सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे गोष्ट अकलेची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अकबर बादशाह हा हिंदुस्थानचा प्रसिद्ध बादशाह. परंतु या प्रसिद्ध बादशहाला सुद्धा केव्हा केव्हा विचित्र परिस्थितीला तोंड द्यावे लागत असे आणि प्रत्येक अडचणीच्या वेळी त्याला त्याचा प्रधान बिरबल सोडवत असे. एकदा असाच एक प्रसंग अकबर बादशहावर आला. त्याचं काय झालं? बादशहाची लाडकी बेगम हट्टाला पेटली. तिने बादशहाच्या मागे हट्ट धरला की माझ्या भावाला वजीर करा. मी तुमची बेगम असताना माझा भाऊ वजीर, वजीर म्हणजे प्रधान का होऊ शकत नाही? माझा भाऊ वजीर झालाच पाहिजे. वजीर पदाला खरं म्हणजे एकच व्यक्ती योग्य होती, ती म्हणजे बिरबल. आणि तो तसा वजीर होताही. बेगमच्या भावाला वजीर करावयाचे म्हणजे बिरबलाला दूर केले पाहिजे. ते बादशहाला शक्य नव्हते. पण बायकोचा हट्ट पुरा केला पाहिजे हेही गरजेचे होते. तुझा भाऊ या पदाला लायक नाही असे स्पष्ट म्हणता येत नव्हते. हुशार व्यक्ती पंतप्रधान पदावर नसेल तर राज्याची काय हालत होते हेही अकबर जाणून होता. आता काय करावे हा त्याच्यापुढे प्रश्न होता. खूप विचारांती त्याने यावर मार्ग काढला. त्याने बिरबलाला बोलावून घेतले व त्याला सहा महिन्यांची पूर्ण पगारी सुट्टी दिली व विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. बिरबल सुट्टीवर गेला. त्याच्या जागी बेगमच्या भावास वजीर नेमण्यात आले. कारभार सुरू झाला. वेगवेगळे प्रश्न येऊ लागले. ते सोडवताना बेगमच्या भावाला नाकी नऊ येऊ लागले. आपण कोठून वजीर झालो असे त्याला वाटले. एवढा त्रास या पदाला असतो तर हे पदच पत्करले नसते. केव्हा एकदा सहा महिने पूर्ण होतात असे बेगमच्या भावाला झाले होते आणि आता कुठे कामाचा एक महिना झाला होता. हा हा म्हणता ही बातमी आसपासच्या सर्व राज्यात पसरली. तेव्हा शेजारच्या एका छोट्या राजाने अकबराची गंमत करावयाचे ठरविले. आपला एक दूत पाठवून त्याने अकबराला एक पत्र पाठवले. तो पत्रात म्हणाला, खाविंद, आमच्या राज्यात अकलेची कमतरता आहे, तरी कृपया आमच्या राज्यासाठी थोडी अक्कल पाठवावी. वाट पाहत आहोत. पत्र वाचताच अकबर बादशाह एकदम खुश झाला. त्याने ताबडतोब वजिराला बोलावून पत्र दिले व मागणीप्रमाणे अक्कल पाठविण्याची व्यवस्था करा असा हुकूम दिला. आता वजिराची कठोर परीक्षा होती. त्याच्या व त्याच्याबरोबर राज्याच्या इज्जतीचा प्रश्न होता. त्याची झोप उडाली. बेगमची झोप उडाली. भावाला कसे वाचवायचे हे तिला सुचेना. बादशहाचा तर सारखा तगादा, अकलेची व्यवस्था झाली का? बेगम आणि तिच्या भावाची नींद हराम झाली. बादशहाला त्या राजाचे दुसरे पत्र आले. लवकरात लवकर अक्कल पाठवा. काय करावे? बादशहालाही प्रश्न पडला. त्याने गुप्तपणे बिरबलाला बोलावून अडचण सांगितली.
बिरबलाने सांगितले, महाराज, चिंता करू नका. तीन महिन्यांत अक्कल पाठविण्याची व्यवस्था होईल. तसे त्या राजाला कळवून टाका. बादशहाने तसे राजाला कळविले आणि बेगम व तिच्या भावाला बजावले, जर तीन महिन्यांत त्या राजाला अक्कल पाठवली नाही तर तुम्हा दोघांनाही फाशी दिली जाईल. अक्षरशः बेगम आणि तिच्या भावाचे जिने हैराण झाले. त्यांची तहान, भूक, झोप संपली. दिवस जातील तसे त्यांना फाशीचा दोर दिसू लागला. ते दोघेही आजारी असल्यासारखे दिसू लागले. इकडे बिरबल आपल्या मळ्यात विश्रांती घेत होता. अकलेचा प्रश्न कानावर येताच त्याने आपल्या मळ्यात पंधरा वीस लाल भोपळ्याचे वेल लावले. काही दिवसांतच त्यांना लिंबाएवढे भोपळे लागले. भोपळे लागताच त्याने पंधरा मातीचे माठ मागवले. त्या प्रत्येक माठात वेलाचा एक भोपळा आत सोडला. तीन महिन्यांत त्या मातीच्या माठात मोठे भोपळे तयार झाले. भोपळ्याचे देठ कापून प्रत्येक माठाच्या तोंडाला फडके बांधून त्यातील दहा भोपळे आत असलेले माठ बादशहाकडे पाठवले व राजास खालील पत्र लिहिण्यास सांगितले. ते पत्र असे होते. माननीय राजेसाहेब, सप्रेम नमस्ते. आपल्या मागणीप्रमाणे दहा माठातून अक्कल पाठविली आहे. आपल्याजवळ जी थोडी अक्कल आहे ती वापरून माठामधली अक्कल माठ न फोडता काढून घ्यावी. आणखी अक्कल हवी असल्यास मागणी करत आहे, कळवावे. आमचे रिकामे माठ काळजीपूर्वक परत पाठवावे. बादशहाने त्या छोट्या राजाकडे ते माठ आणि पत्र पाठवले. माठात भोपळे बघून तो राजा चक्रावला. त्याने ओळखले हे काम बिरबलाचेच आहे. त्याने पुन्हा अक्कल मागितली नाही. प्रश्न सुटलेला कळताच बेगम व तिच्या भावाने वजीरपदाचा हक्क सोडला व पुन्हा बिरबल वजीर झाला. धन्यवाद.